पुन्हा वळूयात Special report कडे. म्हणजे Nashik शहरातलं सातपूर गोळीबार प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय. पोलिसांकडून गोळीबार करणाऱ्या लोंढे टोळीचा म्होरक्या प्रकाश लोंढे आणि दीपक लोंढेसह नऊ जणांना अटक करण्यात आली. पण त्यानंतर प्रकाश लोंढेच्या कार्यालयाची झाडाझडती घेतली तेव्हा एक धक्कादायक माहिती समोर आली. पाहूयात त्याचाच आढावा घेणारा Special report.
बारमध्ये गोळीबार, आरोपी गजाआड आणि तपासात सापडलं भुयार. Nashik शहरातल्या सातपूरमध्ये दोन दिवसांपूर्वी गोळीबार झाला. गोळीबार करणाऱ्या लोंढे टोळीच्या म्होरक्यासह पोलिसांनी कारवाई करत नऊ जणांच्या मुसक्या आवळल्या. मात्र या तपासात पोलिसांना एक भुयार आढळलं आणि या प्रकरणात एक नवं गूढ तयार झालं. लोंढे टोळीचा म्होरक्या प्रकाश लोंढेच्या घराची आणि कार्यालयाची झाडाझडती सुरू होती. त्याचवेळी पोलिसांना हे भुयार सापडलं. हा भुयारी मार्ग खंडणी, अपहरण आणि इतर गुन्हेगारी कारवायांसाठी वापरला जात असल्याचा पोलिसांना संशय.
संतोष पवार आणि अमोल पगारे अशा चार आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये सहआरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांना सदर गुन्ह्यात अटक देखील करण्यात येत आहे. त्यासोबतच इतर दोन आरोपींचा देखील त्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी म्हणून समावेश आम्ही करत आहोत. सोबतच या टोळीनं केलेल्या संघटित गुन्हेगारी कृत्यांविषयक सातपूर पोलीस स्टेशनला एक अपहरणाचा गुन्हा दाखल आहे आणि अंबड पोलीस स्टेशन येथे देखील अजून एक गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. एकूणच प्रकाश लोंढे आणि त्याच्या संघटित गुन्हेगारी कृत्याविषयक पुढील कायदेशीर कारवाई करण्याची आमची प्रक्रिया सुरू आहे.
गुंड प्रकाश लोंढे आणि त्याच्या टोळीवर अनेक गुन्हे दाखल आहेत आणि या गुन्ह्यांच्या केंद्रस्थानी हे भुयार असल्याची पोलिसांची माहिती आहे. Nashik मध्ये सध्या पोलिसांचं Operation clean up सुरू आहे. शहरातल्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी खुद्द मुख्यमंत्र्यांनीच Nashik police आयुक्त Sandeep karnik यांना पूर्ण अधिकार दिले.
कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणाचा काही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
सातपूर गोळीबार प्रकरणात पोलिसांनी लोंढे टोळीची कुंडलीच बाहेर काढली आहे. या टोळीतील फरार गुन्हेगारांचाही शोध सुरू करण्यात आलाय.
Nashik शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता Nashik पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो वा कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत.
नाशिकमध्ये सुरू असलेल्या पोलिसांच्या मिशन क्लीनअपचं सर्वसामान्य नाशिककरांकडून स्वागत होत आहे. मात्र ही कारवाई अशीच सुरू राहावी आणि नाशिकची सांस्कृतिक आणि धार्मिक शहर ही ओळख कायम राहावी अशीच अपेक्षा व्यक्त होते. शुभम बोडके, Abp majha.